कवितेचं नाव आहे उभं आयुष्य जातं कातडीच्या प्रेमात. देहाचं आकर्षण राहिलं नुसतं ऐन जोमात, उभं आयुष्य जातं कातडीच्या प्रेमात. एक जण अतूट प्रेम जिव्हाळ्याचं नातं, दो जिस्म एक जानच्या भ्रमात. एक जण अतूट प्रेम जिव्हाळ्याचं नातं, दो जिस्म एक जानच्या भ्रमात, तर दुसऱ्याचं उभं आयुष्य जातं कातडीच्या प्रेमात. तुम्हाला आवडत असेल तर मध्ये मध्ये टाळ्या वाजवल्या तर मला आवडेल. एकाचा जीवापाड प्रेमासाठी स्वाभिमान विकला जातो, एकाचा जीवापाड प्रेमासाठी स्वाभिमान विकला जातो, दुसरा रावणाला काय म्हणून दोष द्यायचा, इथं रामच सीताहरण करू पाहतो. एक दुनिया विचारांनी मारत जाते म्हणून मरत राहतो, एक दुनिया विचारांनी मारत जाते म्हणून मरत राहतो, आणि दुसरा त्याच दुनियेचं ऐकून नको हवं ते करत राहतो. एक नात्यापेक्षा परिस्थिती मोठी असा आव दाखवत राहतो, आणि दुसरा येईल त्याच्या स्पर्शाने पिंडावर तरी शांतता म्हणून काव काव करत राहतो. म्हणून देहाचं आकर्षण राहिलं नुसतं ऐन जोमात, उभं आयुष्य जातं कातडीच्या प्रेमात. एकासाठी सोबतचा नुसता सहवास म्हणजे स्वर्गाची अनुभूती, एकासाठी सोबतचा नुसता सहवास म्हणजे स्वर्गाची अनुभूती, दुसऱ्यासाठी काय सतत एकत्र ही तर विकृती. एकासाठी आपण दोघं आपल्या राजाराणीचा संसार असा कायमचा ध्यास, एकासाठी आपण दोघं आपल्या राजाराणीचा संसार असा कायमचा ध्यास, तर दुसऱ्यासाठी take it casually, this all things are बकवास. एक काय म्हणे करू आपण सर्व छान छान, करू आपण सर्व गोड गोड. एक काय म्हणे करू आपण सर्व छान छान, करू आपण सर्व गोड गोड, दुसऱ्यासाठी माहित नाही पुढे काय होणार, तो हा विषय इथेच सोड. एकासाठी वेळ मारून न्यायची म्हणून शब्दांचे नुसते आश्वासन, एकासाठी वेळ मारून न्यायची म्हणून शब्दांचे नुसते आश्वासन, दुसऱ्यासाठी शब्द म्हणजे प्रमाण, नाहीतर आयुष्य साला सवासन. एकासाठी वेळ मारून न्यायची म्हणून शब्दांचे नुसते आश्वासन, तर दुसऱ्यासाठी शब्द म्हणजे प्रमाण, नाहीतर आयुष्य साला शवासन. म्हणून देहाचं आकर्षण राहिलं नुसतं ऐन जोमात, उभं आयुष्य जातं कातडीच्या प्रेमात. आता शेवटाकडे येतो थोडं थोडं. एक परिस्थितीतून तरून जातो, दुसरा परिस्थितीला बाजूला सरून जातो. सिच्युएशन्स येतात ना खूप सारे आयुष्यामध्ये, अप्स अँड डाऊन्स, त्यावेळेला एक परिस्थितीतून तरून जातो, दुसऱ्या परिस्थितीला बाजूला सरून जातो. एक भौतिक सुखांचा नुसता आस्वाद घेत राहतो, एक भौतिक सुखांचा नुसता आस्वाद घेत राहतो, दुसरा साला जिंकून सुद्धा हरून जातो. एक जण नाती बदलून बदलून मरून जातो. 1 2 3 4 काउंट अनगणित असतात, त्यांना काही फरक पडत नाही. एक जण नाती बदलून बदलून मरून जातो, दुसरा गप्प राहून फक्त आठवणी उरून जातो. एक जण विश्वासाचा बट्ट्या बोळ करून जातो, अगदी शेवटची लाईन, मला माहीत नाही मग जो खरा असेल त्याच्यासाठी काय लिहावं, सो म्हणून ती लिहिली मी, की एक जण विश्वासाचा बट्ट्याबोळ करून जातो आणि दुसरा साऱ्या काळ्या रीती चिरून आदर्श ठरून जातो. सो म्हणून देहाचं आकर्षण राहिलं नुसतं ऐन जोमात, उभं आयुष्य जातं कातडीच्या प्रेमात.